आणि माझे सगळे फॅमिली आले पाठीमागं थांबले, तर ते काय म्हणतात तुम्ही नीट आहे का? हां म्हणा आता.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, तर माझे फॅमिली वाले पण म्हणते तुम्हाला की लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर म्हणा व्यंकटरमणा ओके.
गोविंदा.
तर टाइम झालाय सकाळचे नाही संध्याकाळचे 7:30 वाजायला लागले. सकाळी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे मी सकाळी लॉकरमधून दर्शन करून आल्याच्या नंतर माझा मोबाईल आणि 2 घड्या होत्या त्या घेतल्या आणि रातभर इतकं जास्त थकलं होतं, म्हणजे दर्शनाला 7 घंटे पूर्ण जागा राहून राहून पूर्ण दिवसभर जागा होतं. म्हणजे काल सकाळी 8:30ला उठलो आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी पूर्ण रातभर जागा होतं. सकाळी 7, 7:30ला दर्शन झाल्याच्यानंतर बाहेर आलता आणि मग रूमवर येऊन झोपला. जे 8 वाजता झोपला ते उठलाच ना डायरेक्ट. आता आंघोळ बिंघोळ करून बाहेरच रूमच्या बाहेर निघाला. थोडंसं बाहेर जाऊन फिरूया मंदिरासमोर आणि जेवायला बी जायचं. जवळपास 3-4 वाजता उठला होता. थोडंसं बाहेर जाऊन जे इथला महाप्रसाद भेटते जेवण्याचा ते आणला होता बोरणामध्ये, ते खाला, थोडंसं चांगलं वाटलं. नंतर मग थोडं व्हिडिओचं एडिटिंग केली, जवळपास 3-1 घंटे मी व्हिडिओची एडिटिंगच केली. आता पहिला व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, 1 तारखेला अपलोड झालेला आहे. बघा तुम्ही बघू शकता चॅनलवर जाऊन, कारण हे तिसरा चौथा व्हिडिओ असून पुणे ते Tirupati चा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि जाऊन चॅनलवर तुम्ही नवीन असलात तर जाऊन तो व्हिडिओ बघा, तर सगळे व्हिडिओ तुम्हाला अपलोड झालेले दिसतील. तर आता काय करायचं आहे, इथून जाऊया आणि जेवण करूया, थोडंसं बाहेर फिरूया. संध्याकाळ झालेली आहे, अंधार झालेला आहे. बघा या रोडना खाली जायचं आहे. हे सप्तगिरी चौकामध्ये आपलं SMC 242 D building आहे. आणि बस संध्याकाळ झालेली आहे आणि जेवणार आहे. आणि व्हिडिओ अपलोडला लागलेला आहे, पण 200 MB राहिलेले. जाऊया आता खाली. इथं तर नेटवर्क येणं झाले, इंटरनेटची खूप जास्त प्रॉब्लेम आहे. म्हणजे नॉर्मल इंटरनेट चालते, फक्त यूट्यूबला <laughs> अपलोड करायचं म्हणलं गेला व्हिडिओ तर टाईम लागला त्याला. म्हणजे 100-200ची हे द्यायला लागले, स्पीड द्यायला लागले, जास्त स्पीड देण्यात झालं. 3 GBचा व्हिडिओ आहे, 200चा MB झाला आहे. बघूया, जातो खाली आणि बघतो. सगळेजण जे माझे बाकीचे फॅमिली मेंबर आहेत ते खाली चौकामध्ये थांबलेत आणि मीच एकटा थांबलो. डोळे बघा ना कसे लाल लाल झाले सकाळी, तुम्ही बघितलं काळे पडले होते जागून जागून. आता थोडंसं 5-6 घंटे झोपले तर कसे चांगलं जरा मूड फ्रेश झाला आहे. बघूया आता संध्याकाळचे थोडंसं तुम्हाला दाखवतो कसं दिसतंय आणि जेवायला बी जाऊया. आता कसं बरोबर वाटायला लागलं का, चष्मा घातल्यानंतर एकदम कडक वाटायला लागलं. जायला लागलो बिना चपलाचं आहे. माझं चप्पल होतं ते काल मी मामाच्या वरच्या रूमवर सोडून आलतो. बिना चपलाचे पूर्ण पाय टोचायला लागले. हो का, का पूर्ण सिमेंट ह्याचं बनलेलं आहे, हे डांबराचं बनलेलं आहे. मयानं बी तेच केलेलं आहे आणि फक्त मामीच्याच हातात पायामध्ये चप्पल आहे, बाकी त्याच्या पायात बी चप्पल आहे आणि माझ्या बी पायात चप्पल नाही. तर पूर्ण खालून दगड टोचायला लागले.
माझा चप्पल कॅन्टीनला हरवलेला आहे.
आणि याचं तर महेशचं आणि माझं सेम सेम हरवलं. शर्ट म्हणालं, चप्पल हरवलं पहिल्या दिवशी हरवलं. आम्ही आल्या आल्याच्या पहिल्या दिवशी माझं पण हरवलं आणि त्याचं पण हरवलं. काय करणार, जाऊ दे, हरवत राहते, चलत राहते. काही ना काही एक गोष्ट असे प्रवासामध्ये हरवतेच. तर झाला तर जेवायला आणि नुसते खडे टोचायला लागले. आणि तुम्ही बघू शकता सगळी जेवणाची व्यवस्था करून ठेवलेली आहे. पण आम्ही जाणार आहोत भात खायला. हे आलो आहे मेन मार्केटमध्ये, जिथं सगळी शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे. खूप मोठा शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, जे की आपल्या बालाजी बस स्टँड पशीच आहे. जाऊया आपण, मला तुम्हाला थोडंसं दाखवतो. सगळे प्रकारचे रुद्राक्ष, माळी, त्यानंतर सगळे बघा चमकायला लागले सगळे दुकानं, काही चमकायला लागले. आणि तुम्हाला थोडंसं कॉम्प्लेक्स फ्री तुम्ही आज थोडं शॉपिंग करूया आणि बघूया काय काय भेटते. लय मोठं आहे कॉम्प्लेक्स. तर आता मी जायला लागलो फ्रीचे जे लाडू होते ते आणायला. सकाळी जे पावती मी तुम्हाला दाखवले काल, जे फ्रीवाले होते ती सकाळी आणली नव्हती, कारण आमची झोपच झाली नव्हती. तर आता फ्रीचे लाडू आणायला झालं आलं 24 तास अशी तिची टायमिंग. तर आता इथं भजन चालू आहे पाठीमागं. तर 24 तास अशी ती पावती निघाली, जी फ्रीवाली लाडूची पावती आहे ती 24 तास असते. तर रात्री जवळपास 10 साडेदहा वाजता ती पावती काढली होती आणि आता जवळपास 7:30 वाजायला लागले. तर अजून 3 घंटे आहेत आपल्याकडे ती पावती हे करायला, लाडू आणायला त्या पावतीवर. तर 24 तासानंतर ती एक्सपायर होते, त्याच्यानंतर आपल्याला काय भेटत नाही. तर आता आपण जायला लागला जे लाडू आहे ते फ्री आणायला. आणि फ्री लाडू आणता आणताच हे हॉल आहे बघा, वेटिंग हॉल आहे अशा प्रकारचा पूर्ण. इथं माणसं कपडे वाळू घातलेत आणि सगळे झोपलेत. आता संध्याकाळी जर समजा तुम्हाला रूम नाही भेटली तर तुम्ही अशा प्रकारे इथे येऊन झोपू शकता, काय अडचण नाही. अशी 4-5 प्रकारचे हॉल आहेत तिथं. आणि ही आपली कमान जे की बालाजी मंदिराकडे असं खाली जाते. आणि इथं भजन चालू आहे. त्यानंतर इथं श्रीराम मंदिर बी आहे समोर मधामध्ये, तुम्ही बघितला तर श्रीराम रामाची पण मूर्ती लावलेली आहे इथं. आणि त्याच्यानंतर मग इथं तर हे लाईव्ह दिसतंय तुम्हाला, जे PTD म्हणजे देवस्थानाचं जे चॅनल आहे TTD, त्याच्यावर लाईव्ह दिसतंय हे बघा, इथे चालू आहे. हा.
कमानीमधून बाहेर आल्याच्या नंतर बघा गर्दी आज कालच्यापेक्षा खूप जास्त गर्दी आहे. काल तर शुक्रवार होता आणि जास्त गर्दी नव्हती तरी, पण आज तर खूप जास्त गर्दी दिसायला लागली. बघा तुम्ही, पूर्ण बालाजी मंदिरासमोर गर्दीच गर्दी आहे. दाखवतो तुम्हाला समोर जाऊन आलो. कालच्यापेक्षा जास्त गर्दी आहे आज. शनिवार असून सुद्धा, काल शुक्रवार होता. आणि हे काही समोर तिथं अग्निज्योत लावलेली आहे, जे की बालाजी समोर आहे आणि तिकडं पलीकडं मंदिर आहे. देवाला झूम करून दाखवतो, ते सोन्याचं चमकायला लागले. हे मंदिरासमोरचं पूर्ण वातावरण आहे. आता अग्निज्योतचं आपण दर्शन घेऊया. सकाळी काही झालं नाही कारण पूर्ण झोप येऊ लागली, त्यामुळे गेलतो आम्ही. आता जाऊन घेऊया. हे समोरच मंदिराचं कमान आहे. तर इथं नारळ फोडण्यासाठी पण बनलेले आहे आणि इथं जोडायला लागले. इथं समोर आपण थोडीशी घेऊया अग्निज्योतीची. तर अग्निज्योतचं आता दर्शन घेतलंय आणि आता वापस लाडूकडे जायला लागला. आणि हे लँटेन खूप चांगले लावले. हे बघा, दिसायला लागले व्हिडिओमध्ये तुम्हाला बघा दिसत असेल, एकदम भारी दिसायला लागले. ते त्यावर एक लावलंय, तिथे एक वर लावलंय. ह्याच्यामुळे काय व्हायला लागले, अजून सुंदर दिसायला लागलं हा परिसर. तर आधी दिसतंय पण अजून सुंदर दिसायला लागले. आणि मंदिराच्या ज्या लाईटिंग आहेत ते कामच चालू नाहीत, माहीत नाही मला, पूर्ण बंद आहे. त्या दाखवतो तुम्हाला, हे लाईटिंग पूर्ण बंद आहे. तर आता आला मंदिरासमोर, फक्त ओम नम शिवायचं चालू आहे, ओम चालू आहे. आणि त्यानंतर बालाजीचा जो गंध आहे तोच ही लाईटिंग चालू आहे. बाकी पूर्ण मंदिराची लाईटिंग बंद आहे. का म्हणून बंद आहे ते काय माहीत नाही मला. हो का, दिसायला लागले पूर्ण खूप चांगलं वाटायला लागले तरी मंदिर सगळं पांढरं पांढरं पांढरं. तिकडून लाईनीचे दर्शन घेते, पुन्हा तिथं मला जात्या लाईन माणसं दर्शन करून येतात आणि त्या साईडनं बाहेर निघतात. तर हे असं काय पूर्ण आसपासचा जे जेवढा परिसर आहे तो असा आहे. आणि ती तिथं आपली दिव्य ज्योत. लड्डू घ्यायला गेला पण एक माणूस प्रसादम प्रसादम म्हणून आलं, तर जाऊ द्या प्रसाद खाऊया. त्यांना बहुतेक घरून बनवून आणलेला आहे, तेव्हा ते प्रसादम प्रसादम म्हणून आलं, स्वतः घरून बनवून आणलेलं आहे. थोडासा प्रसाद खाऊया, मला भूक पण लागले, देवाचा प्रसाद. तर इथं द्यायला लागले ते कसे सगळेजण लाईनला पळायला लागले. तर अशा प्रकारची पावती भेटते, जे फ्रीवाले दर्शनचं टोकनची पावती आहे ते अशा प्रकारची भेटते. बघा काळा दिसायला लागला चेहरा कसा, पूर्ण कलर प्रिंट नाही आहे, साधी झेरॉक्स आहे, अशी पावती भेटते. आणि ही दोन वेळा व्हेरीफाय होते तेव्हाच ते देते तर फ्री लाडू, नाही तर देत नाही. आणि जाऊया आपण लाडू घेऊया मधामध्ये जाऊन. इथं लिहिलेलं आहे पण लड्डू काउंटर.
तर आता प्रसाद खायला पाठीमागं जे इथल्याच माणसांना आणून दिलं, एक पोतं भरताना गव्हाचं बनवून दिलं, गव्हाचं बनवलं, तांदळाचं बनवून दिलं, ते खाल्लं. आता थोडंसं चांगलं वाटलं, थोडंसं आराम भेटला. आणि इथं मग आता लाडू काउंटरच्या अगोदर इथं अगरबत्त्या साबणं भेटते. तर सगळे जे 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 सुगंधित ज्या आहेत ते सगळे इथं भेटते, औषधं पण भेटते इथं. तर त्याचा पूर्ण बोर्ड लिहिलेला आहे, पण आपल्याला लाडू आणायला इथं मजा जायचं. हे आलं लड्डू काउंटर, इथं लिहिलेलं बघा लड्डू काउंटर. इकडून इकडून बी जाऊ शकता, पण तिकडून जास्त गर्दी असल्यास, पण आता सध्या तरी गर्दी नाही म्हणून डायरेक्ट सोडायला लागले. आणि लड्डू काउंटरसाठी एक आणि वर असे दोन फ्लोअर आहेत, म्हणजे दोन लड्डू काउंटर. हे सगळे लड्डू काउंटर आहेत आणि दोन मजले आहे, एक खाली पण आहे आणि एक वरी पण आहे. आणि लड्डू काउंटरच्या दोन्ही मजल्याच्या समोरच्या समोर तुम्ही जर तिकडे गेला तर तुम्हाला कॅरी बॅग घ्यावं लागेल. तिथं कॅरी बॅगचा लेटर लिहिलेला आहे, मी तुम्हाला दाखवतो काय आहे कॅरी बॅगचं रेट. वरी पण कॅरी बॅग भेटतात, असं नाही खाली नाही भेटत, वरी पण भेटतात आणि खाली पण भेटतात. तुम्हाला तिथं गेल्याच्या नंतर दाखवतो. आणि पूर्ण खूप जास्त गर्दाच गर्दा आहे इथं, सगळे काउंटर त्याचेच आहे इथं. इकडं तेच आहे, त्यानंतर तिकडं पण तेच आहे आणि वरच्या मजल्या पर सेमच आहे. आला दुसऱ्या फ्लोअरवर, म्हणजे दुसऱ्या मजल्यावर आला, कारण पहिल्या मजल्यावर फक्त सगळे ज्या कॅरीबॅग आहेत त्या सगळ्या लाकडाच्या बनलेल्या, म्हणजे पिशव्या असतात ना बाजारच्या आपल्या, तशा भेटू लागल्या. तर आता वरी जी प्लास्टिक टाईप असते ती पिशवी घ्यायला आला. आणि इथं वरी पण काउंटरच काउंटर आहे इथं. बघूया आपल्याला कुठं भेटते पिशवी. आले लड्डू काउंटर आणि फ्रीवाले इथून एकामधून घेऊया. चल जाऊया, चल एका फ्रीवाले इथूनच घेतोय, पावती दाखवायचे आणि घ्यायचे. आता इथे आलं लड्डू काउंटरला, दुसऱ्या नंबरच्या मजल्यावर या तुम्ही, कारण गर्दी नाही काय नाही, खाली खूप जास्त गर्दी आहे. बघू शकता काही जास्त एवढे माणसं नाही काय नाही, सगळं खाली खाली आहे. तिकडे सगळे टोकनवाले इथं आणि इकडे सगळे फ्रीवाले लड्डू भेटते, जी की पावती घेऊन आपल्याला देऊ शकतात. लाडू द्यायला लागले बघा, तिथं रॅक लावलेले, रॅकवर लाडू आणि इथं ते पावती स्कॅन करणार आणि आपल्याला लाडू देणार. तर पहिल्यासारखं नाही राहिलं आता. पहिले काय जे कॅरी बॅगचे कवर होते ते बाहेर दुकानात सेपरेट भेटायचे, पण आता काय झालेलं आहे की मधातूनच द्यायला लागले, जे काउंटर आहे ते काउंटरमधूनच द्यायला लागले. तर लड्डूचे कॅरी बॅग ते सगळे मधातून द्यायला लागले. तर आता ते घेतले, आम्हाला वाटलं बाहेर भेटायला लागले, पण ते बंद झाले, सगळं काही मधातून द्यायला आहे. 5 रुपयाला एक कॅरी बॅग घेतल्या, 10 रुपयाच्या 2 कॅरी बॅग. जी कॅरी बॅग तुम्हाला भेटते ते काउंटरमधूनच भेटते, बाहेर घ्यायची गरज नाही. पहिले सेपरेट दुकान होतं, पण ते आता गरज नाही, आता मदतूनच द्यायला काउंटर. लड्डू पण एकदा द्यायला लागले आणि त्याच्या संग 5 रुपयाला एक कॅरी बॅग आहे, अशा 2 कॅरी बॅग घेतल्या आम्ही 5-5 रुपयाला, 2 10 रुपयाच्या. तर आता बाकीचे राहिलेले ते उद्या लाडू घेऊया. आणि 3 लाडू घेतले जे फ्री प्राईसवर येऊ लागले. आता मंदिराच्या समोर वापस आलेलं आहे आणि गर्दी थोडीशी कमी झालेली आहे.
आता म्हणतात मी शूटिंग करून आलं, ते एक गार्ड बसले होते, तिनं मला <laughs> काय केलं, मोबाईल दे मोबाईल दे म्हणले, जेवढे तू व्हिडिओ काढले सगळे डिलीट करतो म्हणले. तर घेतला तिनं मोबाईल आणि सगळे डिलीट मारले. पण आपल्या मोबाईलमध्ये काय असं असतंय, एक व्हिडिओ एकदा डिलीट मारल्याच्यानंतर ती काय होतंय, रिसायकल बिनमध्ये जाते, म्हणजे दुसऱ्या ठिकाणी जाते. त्या ज्या ठिकाणी 30 दिवसाच्या अंदाज तुम्ही डिलीट नाही मारलं तर आपोआप डिलीट होते. पण तिने सगळे डिलीट मारले, म्हणजे समोरून डिलीट मारले, पण पाठीमागल्या साईडनं तिने डिलीटच नाही मारले. काही होत नाही, जाऊ दे, आपण वापस घेऊ त्याला. मला डिलीट माराय तू मारून टाक, त्याला सगळे डिलीट मारले, जाऊ दे, होत राहते, चालत राहते असं. आता घेतले 3 फ्री लड्डू घेतले तर पावतीवर आपल्या, बाकीचे जे घ्यायचे ते उद्या संध्याकाळी घेणार आहोत. आणि अरे गोल गोल फिरणार. प्रसाद घेऊन मी वापस आलेलो आहे, जे की सप्तगिरी चौक आहे, त्या चौकातून आता वरी जायला लागलं. ही पूर्ण लाईनच पूर्ण शॉपिंगची आहे, सगळे देवदेवताचे मूर्ती, त्यानंतर खेळ भांडे, अजून काय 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 भेटते सगळं काय इथं पूर्ण लाईनीला भेटते, पूर्ण लाईनच आहे तिथपासून ते खालपर्यंत लाईनच लाईन आहे. तर आता जेवायला आला इकडं, इथे एक हॉटेल आहे जे खूप चांगलं आहे, मला खूप चांगलं वाटतंय. तर जाऊया त्या हॉटेलमध्ये जेवण करूया, कारण सगळ्याला भूक लागली, रोज भात भात खाऊन. तर आज एक दिवस मला सगळे हॉटेलमध्ये जेवण करूया. आणि दोघा तिघा जणाला त्यातला उपवास पण आहे, शनिवार आहे त्यामुळे. हे आला हॉटेल, हॉटेल श्रीनिवासना भवन हे हॉटेल आहे, इथं जेवायला आलो. जवळपास मी मागल्या 5-6 वर्षापासून ह्याच हॉटेलमध्ये जेवतोय, तर जेवायला चांगलं भेटते. जाऊया आता, बसूया, जेवण करूया सगळेजण. त्याचे जेवण झाले आणि जेवण करून आम्ही आलो, 10 वाजायला लागले. आणि आता काय करायचं, जरा पार्कमध्ये बसूया थोडेसे, इथले गार्डन आहे तर 2-4 दिवसापासून म्हणायला लागलं रोज गार्डनमध्ये बसायचे, गार्डनमध्ये बसायचं, पण कधी टाईम भेटणार झालं. तर सगळेजण आता झालेले गार्डनमध्ये, पोरं बाळ घेऊन सगळेजण, आणि जेवण करून आलं, थोडंसं गार्डनमध्ये फिरूया म्हणून सगळेजण निघालेत, गार्डनमध्ये जाऊया, गार्डनमध्ये जाऊया. तर दाखव तुम्हाला गार्डन इथं कसं आहे, 2-3 दिवसापासून तर म्हणच लागलं. तर हे आता आलो मी गार्डनमध्ये सगळं फिरत फिरत फिरत, आणि माझ्या समोरच आहे ती कमान दिसायला लागली का समोरची, ती कमान आहे ज्यातून आपण खालून येत आहोत. जी बस घेतल्यानंतर तुम्ही पूर्ण डोंगर चढत येतात तिथं. आणि हे अशी काही गार्डन आहे, तिथं लाईटिंग लावलेली आहे बघा, आणि तिकडं पण रथ आहे. तर जाऊया मधामध्ये गार्डनमध्ये बसूया थोडं. हे होतं माझ्या पाठीमागाला गार्डन, ते रथ होता बघा त्याच्यामध्ये, आणि त्यामध्ये 2 देवता बसलेले आहेत. श्रीकृष्ण दिसायला पाठीमागाला, कोण आहे माहीत नाही मला. तर पूर्ण गार्डन बंद झालं, जसं आम्ही एंटर केलं 2 मिनटं बी बसला ना तोपर्यंत गार्डन बंद झालं. तर हे काय असं गार्डन होतं आणि समोर ते दिसायला लागले तिथंच रूम होती जवळपास आमची आणि पहिल्यांदा जी घेतली होती ती रूम इथंच आसपास होती. तर जाऊया आता, दोन चार फोटो काढूया आणि जाऊया. हे शिट्या मारायला लागले, चला चला बाहेर बाहेर म्हणाले, सगळ्यात बाहेर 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 म्हणायला लागले. तर हे असं काय गार्डन होतं. आलो आलो, एकच मिनिट. जवळपास 10:45 वाजायला लागले आणि आम्ही आता गार्डनमध्ये थोडंसं बसून थोडेसे फोटो बिटे काढले आणि बाकी सगळे रिलॅक्स झाले, कारण उद्याचा दिवस बी आहे, आम्हाला पूर्ण रविवार पूर्ण राहायचं आहे आणि सोमवारी संध्याकाळची रेल्वे आहे. तर आता आम्ही वरून गार्डनमधून खालून आला आणि चहा पिला. ते व्हिडिओमध्ये बघितला तुम्ही, सगळेजण चहा पिला आणि रात्रीचे जवळपास 10:45 वाजायला लागले आणि माझे सगळे फॅमिली आले पाठीमागं थांबले. तर ते काय म्हणतात तुम्ही नीट आहे का? हां म्हणा आता.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, तर माझे फॅमिली आले पण म्हणते तुम्हाला की लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर म्हणा व्यंकटरमणा हां, ओके, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.
गोविंदा.